एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, वटपौर्णिमा निमित्त तुम्ही माझे वटपौर्णिमेला स्त्रियांनी कोणती कामे करू नये, वटपौर्णिमेला स्त्रियांनी वडाची पूजा कशी करावी हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल. जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2024 वटपौर्णिमा कधी आहे, या दिवशी भद्रा असल्याने या वेळेतच करा वडाची पूजा. जाणून घेऊया शुभ मुहूर्त. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जून महिना सुरू झाला की पावसाला सुरुवात होत असते. हिंदू धर्मानुसार मराठी महिन्यात अनेक सण उत्सव आपण साजरे करत असतो. त्यातले त्यात ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांना वेड लागते ते वटपौर्णिमेचे. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करत असतात. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला अधिक महत्त्व आहे. तर 2024 21 जूनला ही वटपौर्णिमा आलेली आहे. वटपौर्णिमेला वटसावित्री या नावाने देखील ओळखले जाते. हा सण महाराष्ट्र, उत्तर भारत, नेपाळ, गोवा, गुजरात या ठिकाणी विवाहित महिला हा सण साजरा करत असतात. या दिवशी स्त्रिया उपवास करतात. वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारून पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करत असतात. 7 जन्म हाच पती आपल्याला मिळावा असे वचन देखील मागत असतात. तर अशा वटपौर्णिमेचे <clears throat> वटपौर्णिमा आपण साजरी कधी करायची याची माहिती आता आपण पाहूया. तर वटपौर्णिमा ही ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला येत असते. तर ही वटपौर्णिमा ही 2024ला कधी आलेली आहे ते आता आपण पाहू. तर वटपौर्णिमा ही 21 जूनला वटपौर्णिमा आलेली आहे. त्याचा प्रारंभ कधी आहे ते आता आपण पाहू. तर 21 जून 2024ला सकाळी 7 वाजून 31 मिनिटापासून पौर्णिमा ही तिथी सुरू होती आणि त्याची समाप्ती ही 22 जूनला सकाळी 6 वाजून 39 मिनिटाने ही पौर्णिमा तिथी समाप्ती होत असते. तर आता उदय तिथीनुसार आपण वटपौर्णिमा ही आपण 21 जूनलाच आपण साजरी करणार आहे. तर आता पाहूया की वटपौर्णिमा पूजा करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे. तर वटपौर्णिमा ही 21 जूनला आलेली आहे. तर या दिवशीच भद्रा काळ सुद्धा सुरू झालेला आहे. तर भद्रा काळ हा 21 जूनला सकाळी 7 वाजून 31 मिनिटापासून भद्रा काळ हा सुरू होत आहे आणि संध्याकाळी 7 वाजून 10 मिनिटापर्यंत हा भद्रा काळ आहे. म्हणजेच वटपौर्णिमेच्या दिवशी पूर्ण दिवस हा भद्रा काळ आहे. तर 21 जूनला असे हे आहे. तर 21 जूनला हा भद्रा काळ आहे आणि उगवती पौर्णिमा व <clears throat> उपवासाची पौर्णिमा ही आपण 22 जूनला करणार आहे. तर 22 जूनला 6 वाजून 39 मिनिटापर्यंतच ही पौर्णिमा आहे. त्यामुळं आपण उगवती पौर्णिमा आणि उपवासाची पौर्णिमा ही आपण 22 जूनला आपण करणार आहे. तसे पाहता तर पौर्णिमा आपण वटपौर्णिमा ही आपण 21 जूनलाच आपण साजरी करणार आहे. तर दिवसभर पौर्णिमेवर भद्रा काळ असल्यामुळे त्यात काही असे शुभ मुहूर्त आहेत की या शुभ मुहूर्तावरच आपण पूजा करायची आहे. तर या भद्रा काळात कोणकोणते शुभ मुहूर्त आहेत ते पहिल्यांदा आता आपण पाहूया. तर अभिजित मुहूर्त हा 21 जूनला सकाळी 11 वाजून 52 मिनिटापासून ते दुपारी 12 वाजून 50 मिनिटापर्यंत आहे. तर या अभिजित मुहूर्तावर सुद्धा आपण वटपौर्णिमा ही आपण साजरी करत असतो. तसेच या दिवशी भद्राकाळ असल्याने तसेच राहू काळ सुद्धा या दिवशी आहे. तर राहू काळ हा सकाळी 21 जूनला सकाळी 10 वाजून 38 मिनिटापासून ते 12 वाजून 22 मिनिटापर्यंत आहे. त्यामुळे आपण या वेळेत आपण वडाची पूजा स्त्रियांनी मुळीच करायची नाही. तर आपण 12 वाजून 23 मिनिटापासून, म्हणजे राहू काळ हा 12 वाजून 22 मिनिटापर्यंत आहे. तर 12 वाजून 23 मिनिटापासून ते 12 वाजून 50 मिनिटापर्यंत हा अतिशय शुभ मुहूर्त आहे. तर अभिजित मुहूर्त तुम्हाला सांगितलेला आहे आणि हा दुसरा मुहूर्तही आहे. तर या दोन्ही मुहूर्तावर आपण वट पौर्णिमेची पूजा केली तरी चालते. तर असे ही वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त आहे. तर या वेळेतच आपण वटपौर्णिमा आपण साजरी करायची आहे आणि आनंदात सर्वांनी ही वटपौर्णिमा आपण साजरी करणार आहोत. तर तसे धार्मिक मान्यतेनुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्म, विष्णू आणि महेश यांचा वास असतो असे म्हटले जाते. म्हणून वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवदान दिले असे आपल्याला धार्मिक ग्रंथामध्ये आपल्याला सांगण्यात आलेले आहे. तसे वडाचे झाड हे धार्मिकरित्या जितके महत्त्वाचे आहे तितके शास्त्रीयदृष्ट्या वडाचे झाड 100 वर्षापेक्षा जास्त काळ जगते. म्हणून आपण वडाची पूजा आपण ही वटपौर्णिमेला आपण वडाची पूजा करत असतो. तर प्रत्येक स्त्रियांनी सांगितलेल्या या शुभ मुहूर्तावरच आपण वटपौर्णिमा साजरी करायची आहे. म्हणजे आपण भद्राकाळ आणि राहू काळ सोडून मी सांगितलेल्या मुहूर्तावरही वटपौर्णिमा तुम्ही साजरी करा आणि वडाची पूजा करा आणि आपल्या पतीला दीर्घ आयुष्य मिळावे अशी आपण वडाजवळ प्रार्थना करावी. तर असा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.